महाराष्ट्र शासनाने आपल्या नवीन जी आरनुसार महाराष्ट्रातील निकषात न बसणाऱ्या अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम सुरू केलेली आहे. यानुसार महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या अपात्र शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्यात येणार आहेत. आणि संबंधितांच्या मागणीनुसार नवीन शिधापत्रिका देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. उपलब्ध असलेला शिधापत्रिकेचा कोठा पूर्ण होत असल्यामुळे नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र असलेली शिधापत्रिका प्राधान्याने वगळण्याची प्रक्रिया महाराष्ट्रात राबवली जाणार आहे. त्यामुळे नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड देणे शक्य होणार आहे. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिक्ष शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य, कुटुंब लाभार्थी, केशरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक एक एप्रिल ते दिनांक एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबविण्यात यावी. पहिल्या टप्प्यातील कामे. सुरुवातीला सध्याच्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती घेण्यात येईल. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यात येईल. या फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी शिधापत्रिकाधारकांनी निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, कार्यालयीन इतर, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीच्या प्रती घेता येतील. दिलेला वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. अर्ज भरल्यानंतर संबंधित कागदपत्रे जोडून स्थानिक दुकानदाराकडे जमा करावेत. दुसऱ्या टप्प्यातील कामे. दुसऱ्या टप्प्यात संबंधित अर्जाची, अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची शहानिशा किंवा तपासणी केली जाईल. या अर्जात किंवा जोडलेल्या कागदपत्रात त्रुटी असतील तर ते जमा करण्यास सांगितले जातील. शिधापत्रिका धारकांना यासाठी पंधरा दिवसांची मुदत दिली जाईल. या कालावधीत कागदपत्रांची पूर्तता न केल्यास शिधापत्रिका रद्द केली जाईल. तिसऱ्या टप्प्यातील कामे. या टप्प्यात विशेषतः काळजी घेऊन एका कुटुंबात एकच शिधापत्रिका दिली जाईल अशी तपासणी केली जाईल. विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही याची दक्षता घेतली जाईल. अर्जदाराच्या उत्पन्नानुसार शिधापत्रिका देण्यात येईल. या मोहिमेतून दुबार अस्तित्वात नसलेल्या मयत व्यक्तीला व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात येईल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेट अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.